नमस्कार. शहादा-खेतिया रस्त्यावर माल ट्रकची घराला जोरदार धडक. ब्राह्मणपुरी गावात हिट अँड रनचा थरार. भरधाव ट्रकने एकाच 10 ते 12 फूट फरफटत नेले. या भीषण अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शहादा-खेतिया रस्त्यावर असलेल्या ब्राह्मणपुरी गावात हिट अँड रनचा थरार घडला आहे. रात्री 1:30 वाजेच्या सुमारास शहाद्याकडून खेतियाचे दिशेने जात असलेल्या मालट्रक क्रमांक DD 01 P 9732 याने ब्राह्मणपुरी गावातील रस्त्याच्या कडेला असलेल्या एका घराला जोरदार धडक देत घरात गाढ झोपेत असलेल्या संजय ठाकरे या इसमास खाटेसह 10 ते 12 फूट फरफटत नेले आहे. या भीषण अपघातात संजय ठाकरे, वयवर्षे 42, राहणार ब्राह्मणपुरी यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर धनाबाई उतऱ्या भील, वयवर्ष 65 ही वृद्ध महिलाही गंभीर जखमी झाल्याचे समजते. रात्री 1:30 वाजेच्या सुमारास सदरील घटना घडली असून या भीषण अपघातात घराचेही प्रचंड नुकसान झाले. घरातील कर्ता पुरुष याने आपला जीव गमावला आहे. घटनेमुळे गावातील नागरिक प्रचंड संतापले असून त्यांनी प्रशासनावर रोष व्यक्त केला आहे. भरधाव वेगाने घराला धडक दिल्यानंतर मालट्रक चालक मालट्रकसह घटनास्थळावरून पसार झाला होता. परंतु त्यानंतर खेतिया येथून पोलिसांनी सदर ट्रक चालकास ताब्यात घेतले आहे. या अपघातात घराजवळ उभे असलेला मिनी माल ट्रक, छोटा हत्ती व एका स्प्लेंडर मोटरसायकलचेही नुकसान झाले आहे. या भीषण अपघातात घरातील कर्त्या पुरुषाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर घरावरील छप्परही नाहीसे झाले आहे. K10 News Network, Shahada.